डॉक्टर साहेब येताना मला फार भीती वाटत होती पाय कापतायत अजून बोराटवाडीला घुसय बोराटवाडीला घुसून मारायचं होत घराच्या पुढे उभा आहे विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने होत असलेल्या या कोपरा सभेसाठी उपस्थित असलेले खटाव तालुक्याचे माजी आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय डॉक्टर साहेब सन्माननीय सर सन्मान्य शिवाजा शिंदे सन्माननीय रामभाऊ पाटील सन्मान्य शशीभाऊ मोरे सन्माननीय विपुल शहा आमच्या रेणुताई पत्रकार बंधू मी सगळ्यांची माफी मागतो टायमिंग दादा पाटील माग आहेत पाटलांचं नाव घेतलं म्हणजे वांद्याचं काम करत आपलं सगळ्याच सगळ्यांची मी माफी मागेन समोर उपस्थित असलेले आपण बंधू भगिनी आमच्या लाडक्या बहिणी सगळे एवढ्या मोठ्या संख्येने माणसं कुठला नाही डॉक्टर साहेब <laughs> मगाशी मी सभा बघितली एक शरद पवारची सभा सुद्धा याला फेकवी आणि ती दोन तालुक्यात नालेली होती दोन तालुक्यातनं आणि राहिलेली बाजूच्या तालुक्यातनं नाही इकडून इथं फक्त मायनी गटाचे आहेत एवढ्या संख्येनं आपण उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी आज या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आहे आणि निवडणूक अंतिम टप्प्यात असताना वास्तविक आता डॉक्टर साहेब निवडणुकीच्या ह्या प्रचार सभा नेमक्या का असतात निवडणुकीमध्ये आपण प्रचार नेमका कशाचा करतो या सगळ्याचा अरे यार काय तुम्ही पण हे ते बंद या आधी राहिली पाच मिनिटं त्यात झाले या प्रचाराचा सभा एवढ्यासाठी असतात की निवडणुकीला आपण उभं राहिलो आणि निवडणुकीला उभं राहत असताना तुम्ही कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवता गेल्या उभं राहायच्या अगोदर तुम्ही असं कोणतं काम केलंय ते काम तुम्ही उभं उभं राहून सांगाल की आम्ही हे केलंय म्हणून आम्ही निवडणुकीला उभा आहे म्हणून मला निवडून द्या आणि भविष्यात आम्ही काय करणार आहोत हे लोकांच्या समोर सांगायचं असतं आणि म्हणून मला मत द्या हा वास्तविक आहे सभा घेण्यामागचा उद्देश असतो पाच वर्षामध्ये तुम्ही काय केलं हा हिशोब ठेवा आणि पुढचे पाच वर्ष तुम्ही काय कराल हे लोकांना सांगा आणि याच्यासाठी हा प्रचार असतो पण मी प्रचार बघितला एकाही मुद्द्यावर चर्चा आहे मानगटाच्या पाणी प्रश्नावर चर्चा नाही मानगदाच्या पायाभूत सुविधावर चर्चा आहे खटावमानच्या यमाधिशी चर्चा आहे खटावमान कशा दृष्टीने विकासाकडे नेला पाहिजे याची चर्चा नाही आणि ह्या चर्चेच्या पलीकडे जाऊन हे चर्चा सगळी चर्चा बाजूला ठेवून हे सगळे मुद्दे बाजूला ठेवून ही निवडणूक वेगळ्या मुद्द्यावर न्यायची जातीच्या पातीच्या आणि काहीच मुद्दा नाही म्हणून दहशतवाद गुंडगिरी अशा वेगवेगळ्या मुद्द्यावर ही निवडणूक घेऊन जायची आणि मूळ सगळे मुद्दे मूळ सगळे मुद्दे बाजूला ठेवायचे हे आजचं नाही वाटतं साहेब हे गेला पन्नास वर्षापासून साठ वर्षापासून ट्रेनिंग घेऊन केलेलं काम आहे आज माझा एवढा द्वेष करतात आज जयकुमार एवढा एवढा द्वेष करतात करतात सकाळी उठल्यापासून शिव्या रात्री झोपेपर्यंत शिव्या झोपेत शिव्या माहिती नाही असं काय पाप केलंय मी मी आमदार झालो मी सामान्य कुटुंबातला आहे मी शेतकऱ्याचा मुलगा आहे मी का रेशनिंग दुकानदाराचा मुलगा आहे मी संस्थानिक नाही मी कारखानदार नाही माझा बाप आमदार खासदार मंत्री नव्हता ही माझी चूक आहे म्हणून माझा देश करताय आपल्या सगळ्यांना मला सांगावं असं वाटतं अरे हा जयकुमार गोरे दोन हजार नऊ साली आपल्याकडे आला आपल्याला आशीर्वाद मागितले आणि आशीर्वाद मागताना या जनतेच्या दुःखाचा दुःखासाठी मागितलं की गेल्या अनेक वर्षापासून पिढ्यान पिढ्या माझी माती दुष्काळी माती आहे इथं पाण्याचा प्रश्न आहे पिढ्यान पिढ्याचं दुःख आहे आमच्या कपाळावर शिक्का मारून टाकलाय की हे मान खटावचा आहे हा दुष्काळी आहे मान खटाव म्हणलं की या चेहऱ्यावर नकासा होतो लोकांचा अशा पद्धतीची परिस्थिती आहे तेव्हा मी पहिला मुद्दा घेतला होता पहिला अजेंडा ठेवला होता की मला माझ्या मान मातीला दुष्काळी माती ला म्हणून लागलेला पुसायचा आहे मला माझ्या मातीतनं कॅनलचं पाणी वाहताना बघायचंय मला माझ्या माती मातीमध्ये उसाची शेती झालेली बघायचंय मला माझ्या मातीमध्ये कारखान्याचं धुराड पेटलेलं बघायचंय हा संकल्प केला या संकल्पावर एका साध्या कुटुंबातून आलेल्या मुलावर विश्वास ठेवला या संकल्पावर जनतेनं जनतेनं मला आशीर्वाद दिले आणि दोन हजार नऊ साली मला पहिल्यांदा आमदार केलं आणि तेव्हापासून ह्या दुष्काळमुक्तीच्या संघर्षाला सुरुवात झाली याच्या सगळेजण आपण साक्षीदार आहात प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक निवडणुकीला नवं उद्दिष्ट ठेवलं आणि नवं उद्दिष्ट पूर्तीच्या दृष्टीनं पाच वर्ष झपाटल्याप्रमाणे काम केलं आणि त्या उद्दिष्टाची पूर्ती केली मग पुन्हा निवडणुकीच्या मैदानात आलो पहिल्या निवडणुकीत सांगितलं उलमुडीचं पाणी आणेन नाही आणलं तर राजीनामा देईन तेव्हा अनेकांनी माझी खिल्ली उडवली चेष्टा केली म्हणजे हे आमदार होणारच नाही तर राजीनामा कशाचा देणार आहे तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाचा आमदार झालो उरमोडीचं पाणी आणलं ते पाणी लोकांच्या शेतकऱ्यांच्या शेता बांधापर्यंत पोचलं उसाची शेती झाली ते पाणी मान नदीमधनं मान तालुक्यामध्ये गेलं मस्वरपर्यंत ते पाणी पोचलं त्या भागात उसाची शेती झाली पाच वर्षामध्ये जवळजवळ पन्नास पंचावन्न गावांना ते पाणी पोचलं त्या गावामध्ये उसाची शेती झाली दुसऱ्या पंचवार्षिकला उद्दिष्ट ठेवलं तारेचं उद्दिष्ट ठेवलं उरमोलीचं राहिलेलं काम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवलं जीएकटापोच काम पुढे न्यायचंय म्हणून ते उद्दिष्ट ठेवलं ते काम आपण पुढे नेली मागची निवडणूक लढताना पुन्हा पुन्हा उद्दिष्ट ठेवलं होतं की जे कटापूरचं पाणी माझ्या मतदारसंघात आल्याशिवाय पुन्हा निवडणुकीला उभं राहणार नाही आणि कुकुडवार माहिनीसह या बत्तीस तेव्हाची बत्तीस आताची भावन या गावांना पाणी दिल्याशिवाय पाण्याचं योजनेचं भूमिपूजन केल्याशिवाय मी निवडणुकीला के उभा राहणार नाही जे कटापूरचं पाणी आणलं आंधेमध्ये पाण्याचं पूजन केलं इरामआ नदीमध्ये पाणी वाहत आहे आणि त्याचवेळी या आमच्या मायनीच्या भागाच्या दृष्टीने ऐतिहासिक क्षण आहे पिढ्यान पिढ्याचं दुःख पिढ्यान पिढ्याचा दुष्काळ कोण पन्नास वर्ष म्हणायचं कोण साठ वर्ष म्हणायचं पण साठ वर्षावर पूर्वी पाणी होत पिढ्यान पिढ्याचा दुष्काळ होता आणि ह्या पिढ्यान पिढ्याचा दुष्काळ हटवण्याचा संकल्प डॉक्टर साहेब आपण प्रचंड संघर्ष केला बाकी कुठल्या मुद्द्यावर आमची एकी नव्हती पण एका मुद्द्यावर होती की पाण्यासाठी डॉक्टरांनी संघर्ष केला पाण्यासाठी जयकुमार गोरे संघर्ष करत होता आता संघर्ष आम्ही पुढे नेला कुठलंही पाणी उपलब्ध नसताना या भागाला पाणी उपलब्ध केलं आदर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे मनापासून आभार या निमित्तानं आपल्या सगळ्यांनी मानलं पाहिजे हे टाळ्या वाजवून त्यांचे आभार मला नसणारं पाणी उपलब्ध केलं टेंडर काढलं टेंडर झालं भूमिपूजन झालं आणि भूमिपूजन होऊन आता प्रत्यक्षात त्या योजनेच्या कामाला सुरुवात झाली दिलेला शब्द जयकुमार गोऱ्यानं पाळला आणि मग निवडणुकीचा अर्ज भरला मग निवडणुकीचा मैदानात आलो प्रत्येक वेळी हे उद्दिष्ट ठेवून काम केलं झपाटल्याप्रमाणे चोवीस तास चोवीस बाय सात काम केलं आणि आता माझा द्वेष करता का द्वेष करता डॉक्टर साहेब हे जे पीक आहे ना त्याला आता निघत नाही मुळ अशी अशी मुठ्ठी झालेले आहेत हे पीक आता निघत नाही आहे याला कारण कोण आहे कोण कारण आहे तुम्ही जर या कु, मायनी कुकुरवाडचा बावन्न गाव आताची तेव्हाची सोळा बत्तीस गाव जर पाणी दिलं असतं तुम्ही उरमोडीचं पाणी आणलं असतं तुम्ही जे कटापूर केला असतं तुम्ही इथं रणाची साधनं उभी केली असती तुम्ही या भागातल्या शेतकऱ्याच्या हितामध्ये ऊस लावला असता आणि तुम्ही या लोकांचा विकास केला असता या लोकांना सन्मानानं वागवलं असतं कशाला हे जयकुमार गोरे नावाचं पीक आलं असतो आता घ्या आता घ्या अरे पंधरा वर्ष मी आमदार आहे पाच वर्ष आमदार असला तर माणसं सोडून जातात ना ते पाच वर्ष आमदार असला तर हा कमी झाला तो कमी झाला तो कमी झाला दहा वर्ष झाल्या आणखी कमी होतंय पंधरा वर्ष झालं तर आता म्हणतात त्याची पालखी झाली पंधरा वर्ष माझ्या विधानसभेला झाली पंधरा वर्ष काम करतोय लोकांचा विश्वास संपादन केला लोकांच्या सोबत काम केलं रात्रंदिवस मेहनत केली आज पंधरा वर्षानंतर पुन्हा उमेदवार झालो एकही माणूस माझ्यापासून गेला नाही माझ्याकडे येणाऱ्या लोकांचा लोंडा अजूनही वाहतो आजही आपण बघता जिकडं जाईल तिकडं लोकांचा लोंडा माझ्या पाठी असतो याला कारण आहे मी लोकांची सेवा करतो चोवीस तास काम करतो आज आपण बघता या गावाच्या विकासाच्या संदर्भातली भूमिका घेत असताना या भागाच्या विकासाची भूमिका घेत असताना आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे का अजून माहितीला पाणी नव्हतं का, का भागात आज आजही आज रस्त्याची समस्या होती कायम राजकारण राजकारण करायचं डॉक्टर साहेब विकासाचा काही समान नाही फक्त राजकारण प्रत्येक गोष्टीचं राजकारण सोडाय सोडायचं आडवायचं जिरवायचं आणि हिथं तर नवीनच पद्धत आहे मी आली असली पद्धत कुठं बघित नाही डॉक्टर साहेब लगीन कोणाचं पाहुणा कोण सासू कोण सून कोण सगळी वेगळी आणि वाजंत स्टेजवर सारखं काम कोणाचा संबंध नाही ना तर पुढे ऍक्शन करून म्हणजे तीन बोटानं का पाच बोटानं काय अशी ऍक्शन घेऊन फोटो काढायला म्हणजे बसतो बी ऍक्शन मध्येच काम कुणाचं आहे कुणाचं काम आहे कुणाचा नवरा पडताय इकडं आले की माझच डॉक्टर साहेब थोडस दुर्लक्ष झालं तर माझं चूक झालेलीच आहे माझी झाली माझी चूक आजपर्यंत नाही केलं वाट काय चुकीचं बोरा जय कुमार गोरे किसी के रास्ते में जाता नहीं है जो अपने रास्ते में आता है उसे छोड़ता नहीं अपना फंडा क्लियर अपना फंडा क्लियर बोरा टी ला एत ना सिख नहीं ऐसे भले भली दमले बोरा बघून काय बोलतो हा त्याचा <स्थाथ> दोष नव्हता डॉक्टर साहेब अख्या निवडणुकीचं नाव कुणी घेतलं नाही चौकशी सुद्धा केली नाही चिल्लर म्हणून सुद्धा केली नाही आहे चिल्लर चिल्लर सुद्धा नाही म्हणजे असते ना नाम काय काय म्हणतात त्याला चिल्लरच म्हणतात ना, ना, ना चिल्लर सुद्धा चौली पावली सुद्धा वाजली नाही कुणीच विचारलं म्हणून आता कोणीतरी नाव घेईल म्हणून ते बोलले बोलताना असं यार तुला दुसरी दुसरी भेटली असेल बाबा माझ्या नको आधार लागू हे अजून कुणाला कळालं नाही नाही कळालं कुणाला अजून एवढं सोपं असतं तर कधीच मोडून टाकलं असतं कुणी पण पण असा बाकीचा विषय जाऊ दे डॉक्टर साहेब पण मला या निमित्त आपल्याला एवढंच सांगायचं हे निवडणूक ही विकासावर विचारावर निवडणूक असली पाहिजे उद्दिष्टावर निवडणूक असली पाहिजे का लढतोय हे माहिती असलं पाहिजे आता माझा सवाल आहे मी निवडणूक का लढतोय हे बावन गावाचं पाणी योजना कम्प्लीट करायची आहे मी निवडणूक का लढतोय एकवीस गावं राहिले टाउनची एकवीस गावं आहेत एकवीस गावांना पाणी द्यायचंय मस्वडला एमआरडीसी उभी करायची आहे शिक्षण संस्था उभ्या करायच्या म्हणून मी निवडणूक लढतोय तुम्ही निवडणूक का लढताय मला डॉक्टर साहेब अजून कोण निवडणूक लढते मला कळवणच झाले अरे कसली निवडणूक वीस जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे दोन महिना उमेदवारीसाठी कळवण चालली होती भाद्रपद महिन्यातली कळवण बघितली ना तशी कळवण दोन महिना उमेदवारीसाठी कळवण काय स्वाभिमान सांगतो आता स्वाभिमानाचं मी गप्पा टाकत अरे मला एक सांगा आमदार की कुठली आमदार की सांगा कुठली मान कटावची मतदार कुठला आमदार होणार कुठला आणि तिकीट मागायला कुठं तिकीट मागायला बनाम तिला लोटांगण घालायचं होते तिकीटासाठी तिकडं फलटणात गेले फलटणचं तर ती खुर्ची बसतात आणि ही गडी खाली पोत्या असतात पोत्या बसतात खाली आणि महाराज तिकीट महाराज तिकीट बाबा लगीन बाबा लगीन त्या बाबा लगीन म्हणतो त्याला बी लाज आहे पण ह्याला लाज नाही स्वाभिमान अस्मिता सांगता अरे पाय घालत तिकिटासाठी पाय चाटता अरे तुमच्या पुढे उभे राहिलेला या भूमीचा सुपुत्र चोवीस तास काम केला लोकांचा विश्वास संपादन केला पक्षाचा विश्वास संपादन केला माझ्या नेत्याचा विश्वास संपादन केला तीन ट्राम झाल्या कधी तिकीट मागायला कुणाकडे गेला नाही पक्षाने माझा सन्मान केला पक्षाची पहिली यादी झाली मान खतावचा आमदार मान खतावचा सुपुत्र जयकुमार गोव्याचं नाव यादीत होत हा स्वाभिमान ही अस्मिता आहे हा सन्मान आहे त्यांचा सन्मान आणि हे सन्मानाच्या गप्पा मारतात काय अवस्था आहे निवडणूक सिद्धेश्वर करून सभा घेतली मला वाटतं तर अजेंट असणार का आता काहीतरी सांगतील की आम्ही चांद लाये तारे लायंगे आणि काय सांगते ना काहीतरी किमान तिथे तरी म्हणायचं बाबा आम्ही चांद बाबा खाली आणणार आहे मला सारखं वेळ जायला लागतं मीच खाली आणतो काहीतरी सांगायला लागेल ना आम्ही काय करणार आहे काही नाही काही नाही फक्त काय झालं बाला कधी चावी देऊन आलं बारामतीच्या चावीवर बार फलटणच्या चावी चालतात गाडी बारामतीच्या फलटणच्या चावीवर चालतात तुम्हाला माहित आहे ना गाडी माझ्या बहिणीला माहिती आहे गाडी माहिती ना लहान मुलाला गाडी येते ना ती चावी चावी जेवढी टाईट करते तेवढी खेळते चावीचा ताण जसा कमी तसा कट कोट कट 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 कोट असे चावी जेवढी दिली चावी मने मने हो ना तेवढच बोलतात सभेच्या आधी गरम करूनच पाटील चावी देऊन ही सगळी परिस्थिती काय ही स्वतःच्या जीवावर चालत नाही एकदा बैठक चालू होती म्हणजे उमेदवारी आणि चर्चा होती ना जयंत पाटील म्हणजे आपण एक काम करू तुम्ही सगळे बाजूला राहू द्या आणि तुम्ही नाव घेत नाही ह्याला देखील देऊ आपण घरी काय म्हणला असं मी रामगा विचारतो काय काय विचार नय काय स्वाभिमानी म्हणून मला आपल्याला या निमित्तानं आहे या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आहेत आम्ही उद्दिष्ट ठेवून निवडणुकीत आहे मालघटाचा सन्मान या सोपुत्वानं कायम वारंवार कधी कमी केला नाही आजपर्यंत मान घटावची जिल्ह्यातली किंमत राज्यातली किंमत तुम्हाला सगळ्यांना माहिती होती आजची मान घटावची किंमत राज्याची तुम्हाला माहिती आहे आणि हे आमदार किती तिकीट मागायला फिरत होते आणि आमदार किती तिकीट मागायला लोक मध्ये येत होती हा फरक आहे नाही बोलत आहे पक्षात विश्वास संपादन केलाय लोकांचा विश्वास संपादन केलाय प्रचंड घेणत घेऊन इथंपर्यंत पोहोचलोय कधी बैमानी केली नाही कुणाशी ट्रेनिंग घेतच घे पाहिजे तेव्हा आज माझा इथून सवाल तुम्हाला जो उमेदवार पुढे उभा राहिलाय त्याला माझा सवाल आहे तुम्ही बरं एवढंच सांगा तुम्ही उभं का राहिलाय तुमचा निवडणुकीचा अजेंडा काय पाच वर्षात मागचं केलेलं काम सांगा आणि पुढं काय करणार आहे तेवढंच सांगा बाकी जाऊ द्या तुम्ही खटाव तालुक्यातली सगळी सत्याऐंशी गावाची नावं सांगा जबाबदारी बोलतोय सत्याऐंशी गावाची नाव सांगायची खटावची माणसं तर सोडूनच द्यावं माणसं तर सोडूनच द्या पण सत्याऐंशी गावातली काही वारी वस्ती जास्ती नाही तिथं जयकुमार गोव्याचं काम पोचलं नाही एक वारी वस्ती जास्त एक वारी वस्ती जयकुमार गोव्याचं काम नाही म्हणजे विना अजेंडाची माणसं समोर येतात आणि आपल्या लोकांनाही माझी विनंती आहे उमेदवार कसा असावा मत कुणाला द्यावं

शिक्षण ॲग्री शिक्षण घेतो शेतीविषयी अभ्यास करतो शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे शेतीविषयी संशोधन केलं पाहिजे त्यातून शेती, शेती सुधारली पाहिजे हा भाजप असलं शिक्षण गा, घाल घेऊन आला ना शेतकऱ्यांचा काटा मारायला लागला काटा मारी काही नाही काय पण काटा मारला ती मारला शेतकऱ्याचा गळा कापला आणि तो काटा मारतो हे कामगाराला कळाला कामगाराला <चुणारा> <चुणारा> मारला सुसंस्कृत <चुणारा> <चुणारा> आहे काही नाही फक्त उसाची चोरी करतो एखादा दुसरा खून करतो बाकी नाही सुसंस्कृत आहे बिलकुल सुसंस्कृत काहीच करत नाही बाकी काय करत नाही फक्त दुपारी दोन वाजला की सुरुवात करतो बाकी काही नाही करत नाही बिलकुल सुसंस्कृत आहे बिलकुल दोन वाजल्या की फक्त चंद्रयान काढतो आणि आपला कामाला लागतो परत म्हणा हो मी चंद्रयानावर जातो तुझं मागा मला म्हणला काय तुमच्या बापाची पीठे का म्हणलं माझा बाप प्रत येणारच नाही आणि तू फेर आम्ही बा नाही म्हणजे तू फेर बाबा म्हणजे घटात पण जाऊन देणार आम्हाला काय करायचं लोकांना नको बाजू पिढ्या खराब करू नको येणारी पिढी बर्बाद करू नकोस छोटस आमचं म्हणणं तर मी या निमित्तानं त्यांना एवढंच सांगणार काय मेरीट आहे तुमच्याकडं काय आदर्श घ्यायचा तुमचा सांग ना पुढे यायचं अजून काय मेरिट सांगाल तुमचं मेरिट सांगा तुमचं काय कुठला गुण आहे सांगा निर्सने असा तुमचा समोर उभा राहिलेला जयकुमार गोईक सुपारीच्या घटाचं व्यसन सांगू दे पंधरा दिवसात कुणी पंधरा वर्षात की हे तंबाखू खाते मावा खाते गुटखा खाते काय सांगू तुम्ही सांग अरे माझ्या गाडी जवळ तर येतच नाही टाकलेल्या घडी आगली तंबाखू खाल्लेला गाडी जर माझ्या गाडीत बसला ना गाडीत बसला त्याची हिंमत नाही काच खाली घेऊन एक पण बाहेर नाही येणार आणि ही ना। <laughs> भीती नाही ही शिस्त आहे जेवणाची ही शिस्त आहे जीवनाची भीती नाही आहे साडेपाच वाजता उठतो तर एकमेक साडेपाच वाजता आणि सहा वाजता जिम मध्ये असतो दीड तास व्यायाम करतो तर आलेल्या जवळजवळ सत्तर टक्के लोकांनी बघितलं अंगावर माझा घाम करत असतो मी खाली येतो अक्का टी शर्ट नेचलेला असतो मी लोकांच्या देऊन लोकांचं काम सोडव समस्या ऐकतो सोडवतो आणि सगळ्या समस्या सोडवून लोकांचं काम झाल्यावर मी आज जातो अनेक मुलं भे मला भेटायला येतात माझ्या अंगावरचा डॉक्टर साहेब घाम करताना बघतात बिज देरात दिसत बघतात त्याच्यातून व्यायाम करण्याची प्रेरणा घेतात आणि आम्हाला बी आमदारासारखा व्यायाम केला पाहिजे असं वाटतं कारण एवढं काम असताना हा आमदार व्यायाम करतोय आपण तो मोकळंच आहे आपण केलं पाहिजे असं लोकांना वाटायला लागतं अनेक लोकांनी सकाळी मॉर्निंग वॉक चालू केलं मला बघून हा आदर्श लोक आपला घेतात गुटखा खात नाही मावा खात नाही काही नाही यांच्याकडून काय आदर्श घेणार काय वर्ष घेणार <laughs> हा गळी <गड़ी> फाकतो <थक्तों। laughs> ठीक आहे तिथेपर्यंत ठीक आहे हा जुगाड घेतो फक्त साहेब पळशी मध्ये ग्रंथालय बांधलंय जबाबदारी बोलतोय माझ्या डिफॉर्मेशन दाखल का कर म्हणा करा पळशी मध्ये ग्रंथालय बांधलं गावात एक ग्रंथालय आणलं या भागवानं शेतात फार्म हाऊसवर बांधलं आणि तिला दहा रुपयाचा जुगाड घालत आणता चालू देऊ सगळ्या पालट्या त्या ग्रंथालयात मार्गी लागतात हा वाद्य मटका मी घेतो चौऱ्याण्णव ची डबल लागलीच राहिला खरं सांगतो चौऱ्याण्णव डबल त्याला विचारा तुमच्या गावात आता मार्गी केल्यावर उत्तर कुठे खाली गेली तुझ्या आल्यावर तिला खाल्लं पण मिळून म्हणा साहेब चौऱ्याण्णव ची डमान चौऱ्याण्णव लाख रुपये मटका लागला होता तासगावचा इलेक्ट्रा हे त्यांचं नाव सांगू का ते कुठला गुण संपन्न उमेदवार आहे बघा आता सर्वपूर्ण संपन्न आहे काय आन्सर नाही का म्हणतो निवडणुकीत उभा राहिला नाही बावन्नवाला पाणी देण्यासाठी नाही त्याला समज नाही बाबा गावाला कंडे जे करा मारी करा खटा पुरत काम करायला नाही हे माझीशी उभी करायला नाही म्हणजे दोन हजार एकोणीस साली एकोणतीस साली खटाव तालुका वेगळा होणार आहे आणि खटाव तालुका वेगळा झाल्यावर नुकत्याच माझ्या कन्याचं लग्न झालंय ती माझी बहीण आहे पण तिचं लग्न झालंय आणि नवीन जावई आलाय आता या निवडणुकीत मी उभा राहतोय आणि मला माहिती आहे माझा पराभव होणार आहे माझा पराभव होणार आहे पण तरी पण मी उभा राहतो कारण मला एकोणतीसला जावयाला आमदार करायचंय त्याच्यासाठी ग्राउंड तयार करायचं मला काय करायचंय ग्राउंड तयार करायचं आहे म्हणून मी निवडणूक लढतोय किती महान जाव आहे असं महान सासरा आहे असं शासना बघितलंय कोणी कधी पण जावं किती आहे निवडणुकीत पडून पैसे घालून पण जावयासाठी वाट तयार करणार आहे कि हे उद्दिष्ट आणि मी जबाबदारी सांगतो आता सर अनेक तुमच्यासारख्या लोकांना माहिती असं सगळं हा खरं का खोटा आहे अनेक हे उद्दिष्ट जर असेल की जावयाला आमदार करायचं म्हणून येऊ बाहेर काय मिळवणार तुम्ही काय होणार म्हणून आपल्या सगळ्यांना माझं सांगणं आहे की आपण समोर उद्दिष्ट ठेवून निवडणूक लढली पाहिजे आणि आपण ज्या उमेदवाराला मत देतो त्या उमेदवाराची पात्रता तपासली पाहिजे आणि माझी पात्रता नसेल तर मलाही तुम्ही सोडलं नाही पाहिजे मलाही मत नाही दिलं पाहिजे म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की निवडणूक आता खूप अंतिम टप्प्यात आहे बाकी सगळ्या द्या पण या निवडणुकीमध्ये आपल्याला अजून खूप या तालुक्याला पुढे घेऊन जायचंय माझा संकल्प आहे बावन गावाला पाणी देऊन इतर ऊसाची शेती झाली पाहिजे एकवीस गाव आमच्या एकवीस गावाचा पाण्याचा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे एमआरएस सी आपल्याला उभी करायचे आहे आणि हे सगळं उभं करत असताना पायाभूत सुविधा आता कुठे आम्ही पायाभूत सुविधा संपूर्ण करत करतालो पूर्ण करत आलोय या मान घटवला आम्हाला जगाच्या स्पर्धेसाठी तयार करायचं आहे इथून पुढं आमचा घटामानला कोणी दुष्काळी म्हणला नाही ना पाहिजे ना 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 आणि मागासला म्हणला नाही पाहिजे असा स्वाभिमानी मान घटावाडण्याचा संकल्प घेऊन जयकुमार गोरे मैदानात आहे म्हणून माझी विनंती आहे चोवीस बाय सात पंधरा वर्ष आपली सेवा केली एक गोष्ट चुकली असली तर काम धरा तुमची शिक्षा घ्यायला तयार आहे पण मी माझा मेरिटनं काम करत असताना माझी आपल्याला नम्र विनंती आहे आपल्या सगळ्याचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहल्या चोवीस तारखेला वीस तारखेला कमाल चिन्हापूरचं बटन दाबा आणि मला पुन्हा एकदा सन्मानाने विधानसभेत मात्र त्याची भूमिका आपण घ्यावी बोलण्यासारखं लालक्या बहिणीला खूप आहे लालक्या बहिणीला सांगणार आहे बहिणीनो भावाचं सरकार आता एकवीसशे रुपये झाले पाच वर्षाचं सव्वा लाख एक हजार घेऊन जर कोणतरी येईल अनगरभर होईल सावंत भावाची सत्ता आली की सव्वा लाख गेलं काळजी आपण घ्यावी एवढी विनंती करतो आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो थांबतो जय हिंद जय